तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. पिंपळगाव हरेश्वर येथील ग्रामविकास विद्यालयातील तीन मुलांना गुंगीचं औषध देऊन अपहरण करून पळवून नेताना तीन मुलापैकी एक मुलगा मनमाड रेल्वे स्थानकावर शुद्धीवर आल्यावर आपण कुठे आलो आहोत हे लक्षात येताच त्यांनी समोरच असलेल्या पोलिसांकडे धाव घेऊन सर्व प्रकार सांगितला. तेव्हा पोलिसांनी तीनही मुलांना ताब्यात घेऊन विचारपूस करत असतानाच अपहरणकर्ते पळून जाण्यात यशस्वी झाले. तीनही मुले सुखरूप असून आज पिंपळगाव हरेश्वर येथे पोहोचतील असे खात्रीलायक वृत्त आहे. पिंपळगाव गावात सध्या नेमकं काय सुरू आहे? एक नाही, दोन नाही, तर तब्बल तीन मुलांचं अपहरण करून गुन्हेगार पळून जाण्यात यशस्वी. गुन्हेगाराची हिंमत प्रचंड वाढलेली अस दिसून येते. पुढील तपास पोलीस करत आहेत. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.